नमस्ते, आज मी तुम्हाला हे कुंद्याचं रोप दाखवत आहे आणि आपण एका महिन्यापूर्वी याला खत आणि पाणी दिलं होतं. खताचं, लिक्विड खताचं पाणी दिलं होतं आणि खतसुद्धा दिलं होतं. तर 6 फेब्रुवारीला आपण याला खत पाणी दिलं होतं आणि त्यानंतर ह्या झाडाची किती फुलं आणि कळ्या आलेल्या आहेत तुम्ही पाहू शकता. एका महिन्यात तुम्हाला हा रिझल्ट त्या खताचा आणि पाण्याचा मिळालेला आहे. सर्वांनी तो व्हिडिओ पाहिला आहे, त्यानंतरचा हा रिझल्ट आहे. तर खूप सुंदर पद्धतीने फुलं आलेली आहेत आणि कळ्या सुद्धा भरपूर आलेल्या आहेत. हे पहा. आणि वरती जे झाड, वरती जी फांदी गेलेली होती तिला मी कट केली आणि नंतर तिथून नवीन फांद्या फुटलेल्या आहेत आणि त्याला सुद्धा फुलं आलेली आहेत. या फुलांना एक प्रकारचा सुगंध सुद्धा असतो, याला कुंदा असं म्हटलं जातं आणि याचे गजरे हार, वेणी, गजरे हार केले जातात. देवाला सुद्धा ही फुलं वाहतात. तर तुम्हाला मी खास हा रिझल्ट दाखवत आहे की कशा पद्धतीने मी ते खत दिलं होतं आणि त्यानंतर तुम्हाला हा रिझल्ट पण पाहायला मिळालेला आहे. याला किती सुंदर फुलं आलेली आहेत ते तुम्हाला दाखवताना मला सुद्धा खूप आनंद होत आहे. तर तुम्हाला जर खत पाणी द्यायचं असेल तर तो माझा पूर्वीचा व्हिडिओ तुम्ही पहा आणि त्याच्यामध्ये मी कोणतं खत दिलेलं आहे आणि कोणतं लिक्विड खत बनवून दिलेलं आहे ते सर्व माहिती दिलेली आहे आणि मी दाखवलेलं आहे त्या व्हिडिओमध्ये पूर्ण. आणि त्यानंतर हा रिझल्ट मिळालेला आहे. खूप सुंदर पद्धतीने इथे फुलं उमललेली दिसत आहेत. मी बाहेरील कुठलंही रासायनिक खत वगैरे आणत नाही आणि देत सुद्धा नाही. मला हे असेच रिझल्ट मिळालेले आहेत. खूप गुच्छाने आणि खूप सुंदर असे फुलं आलेली आहेत.
तर मी त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बोलले होते की याचे नंतर मी अपडेट देईन आणि तुम्ही त्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक केलं तर मला सुद्धा हुरूप येतो असं पण सांगितलेलं होतं. बऱ्याच जणांनी तसं केलेलं आहे, त्यामुळे त्या सर्वांचे आभार आणि धन्यवाद. आणि पुन्हा हा व्हिडिओ तुम्ही एकदा पहा आणि पुन्हा एक लाईक आणि सबस्क्राईब करा आणि मला त्यामुळे याचे पुन्हा रिझल्ट दाखवण्यासाठी मला एक हुरूप मिळतो. तर हे कुंद्याचं जे रोप आहे ते तुम्हाला नर्सरीत मिळतं आणि खूप सुगंधित फुलं असतात. तुम्ही कधीतरी याची बाजारातून डोक्यामध्ये माळण्यासाठी एखादी वेणी, गजरा वगैरे आणला असेल तर तुम्हाला नक्कीच याचा सुगंध कसा असतो ते माहीत होईल. आणि याच्यामध्ये मी कलिंगडाच्या वगैरे साली पण टाकते वरच्या बाजूनी, कारण काय होतं उन्हाने माती वाळते आणि त्यामुळे झाडांना पाणी खूप द्यावं लागतं आणि उन्हाळ्याच्या दिवसात झाडांची पाण्याची खूप काळजी घ्यावी लागते आणि त्यामुळे मी वरच्या बाजूला असा हा लेयर देते आणि झाड सुद्धा चांगलं राहतं, त्याला खत सुद्धा मिळतं आणि त्याचं एक प्रकारे पोषण होतं आणि असे छान छान फुलं त्याला येतात. तर उन्हाळ्याच्या दिवसात असे हे फुलं पाहणं हे सुद्धा डोळ्यांना खूप आनंद देऊन जातं. वेगवेगळ्या कलरची फुलं पाहताना सुद्धा खूप मनाला सुद्धा आनंद होतो. आणि तुमच्या डोळ्यांवरती हे जर तुम्ही रात्रीच्या वेळेला दोन जर फुलं पाण्यात बुडवून ठेवली, डोळ्यांना खूप थंडावा मिळतो आणि खूप टेन्शन फ्री व्हायला होतं त्याच्या सुगंधाने. आणि तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुम्ही एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अशा छान छान व्हिडिओसाठी माझं हे चॅनल पाहत राहा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.